गाईज नमस्कार. तर माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. जसं की तुम्हाला मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, मी गावी आली आहे. आज मी गावीच आहे, कारण की मुलांच्या सुट्ट्या संपल्या नाही आहेत. तर आज मुलांनी हट्ट केला की मम्मी आज पावभाजी बनव. गावी कसं म्हणजे माझ्या आईवडिलांना कधी हे खाणं असं येतच नाही, कारण की म्हणजे ती कधी बनवतच नाही. असं नाही की तिला येत नाही, पण मग घरच्या शेतातल्या कामामुळे तिला टाईमच भेटत नाही. आणि घरी फक्त माझी आई आणि माझे वडील दोघंच असतात, त्यामुळे ती अशा कधी भानगडीत पडतच नाही. एवढं भाज्या वगैरे आणून हे करणं. आता म्हटलं आम्ही सगळं आहे तर माझ्यामुळे तर माझ्या आईला एक, माझ्या वडिलांना आवडत नाही पावभाजी, पण माझ्या आईला आवडते. तर म्हटलं तर मी आलेच आहे. आणि माझी अशी भरपूर रेसिपीची व्हिडिओ आहे, मी घरी माझ्या भरपूर काय काय बनवत असते मुलांसाठी. आता म्हटलं आले ते तर आज पावभाजीचा बेत बनवा. तर मी आता पावभाजी बनवायला घेतली. आणि विशेष म्हणजे इकडे असं भाज्या नाही आहे, फक्त मला फ्लावर, बटाटा आणि टमॅटो तीनच वस्तू भेटल्यात. आता पावभाजी बनवायला आपल्याला बीट पण पाहिजे, तर बीट नाही भेटलं मला इकडं. बाजार पण, बाजार आमच्या गावापासून खूप लांब आहे आणि आठवड्याचा एकच बाजार असतो, तर नाही भेटलं तिथे आम्हाला बाजारात बीट. तर आता मी बिना बीटाशिवाय भाजी करणार आहे. असं नाही की कंपल्सरी बीट पाहिजेच, पण मग बीटाने कसं त्याला कलर येतो, तर तो कलर कदाचित येणार नाही, पण मी त्याच्याशिवाय ही भाजी करणार आहे. तर बघा म्हणजे माझी रेसिपी होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर हे बघा, आता मी कुकरला फ्लावर आणि बटाटा शिजवून घेतला आहे आणि गॅस बंद केला. आपलं शिजून झालं आहे. एका साईडला दूध ठेवलं आहे तापत. आता कुकर आपला थंड होऊ देऊ आणि त्यातली भाजी काढून घेऊ. तर हे बघा, टोमॅटो घेतले मी 3 ते 4, एकदम बारीक चिरून घेतलेत. आणि कांदे घेतले 8 ते 9, कांदे जास्त घेतलेत मी. तर भाजी पण जास्त आहे, पुढे दाखवते तुम्हाला मी. आणि कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि हे तुम्हाला जसं बोलले मी कुकरमध्ये मग अशी फ्लावर, बटाटा आणि एकच टमॅटो टाकला. टमॅटो ऑप्शनल आहे, शिजत टाकून ऑलरेडी तो असा पण शिजतो वाफेवर, पण मी टाकला होता. आणि मी भाजी जास्त शिजवून घेतली. काय काय जण बोलतात की भाजी थोडी कमी शिजवायची की जेणेकरून आपल्याला ती मॅश करता येईल असं. पण जितकी भाजी चांगली शिजेल तितकी चांगलं आहे की मॅश करायला एकदम सोपं जातं. माझ्याकडे मॅशर नाही आहे, आता मी असं तांब्याने किंवा चमच्यानेच असं मॅश करून घेणार आहे. थोडं गरम आहे, बघू शकता. आता हे मी काढून घेते आणि हिचं पूर्ण एकदम मॅश करून घेते. तर हे बघा, मॅश करून झालं आहे आणि जास्त शिजल्यामुळे जास्तही वेळ लागला नाही, जास्तीत जास्त 5 मिनिटं लागलेत मला मॅश करायला, बघू शकता. आता आपण हा कांदा आणि टमॅटो चांगला कढईत फ्राय करून घेऊ. तर आता गॅसवर एक टोप ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून जिरे टाकले आणि त्याचबरोबर आपण आलं लसूणची पेस्ट केली ती टाकूया. ती चांगली फ्राय करून घेऊया. आणि त्यानंतर जो कांदा मी कापला, 8-9 कांदे कापलेत, भाजी तेवढी होती म्हणून कांदे जास्त घेतलेत. तुमच्यावर भाजी जशी असेल तर तसं तुम्ही कांदा घेऊ शकता.
आता हे चांगलं फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो तेवढा कांदा कापला तेवढा सगळा टाकू. आणि कांदा पहिली गोष्ट बारीक कापायचा आहे, नाहीतर तुमच्याकडे चॉपर असेल, चॉपर पण असेल, चॉपरमध्ये कांदा तुम्ही बारीक करून टाकू शकता. तर हा कांदा पण चांगला मऊ होऊन देऊ, चांगला एक कलर असा सोनेरी कलर येईपर्यंत आपण त्याला चांगला फ्राय होऊन देऊ. त्यानंतर बघा आपला कांदा चांगला फ्राय होऊन झाल्यानंतर मी टोमॅटो पण टाकला आहे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होऊन द्यायचा आहे. आता टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी मी चिमूटभर त्याच्यामध्ये मीठ टाकून त्याच्यावर झाकण ठेवले की जेणेकरून टोमॅटो कांदा चांगला शिजला जाईल आणि चांगला मऊसूत होईल. आता 5 मिनटं आपण झाकण ठेवूया. आता तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला गेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता याच्यामध्ये आपण जे मसाले ॲड करू, मी त्याच्यामध्ये गरम मसाला टाकला आहे, तो ऑप्शनल स्किप करू शकता, होता म्हणून टाकला मी, फक्त 1 चमचा होता त्यात, जास्त काय नव्हतं, एकच चमचा पावडर होती म्हणून मी टाकली ती. आणि याच्यामध्ये मी पावभाजी मसाला टाकला आहे. तुम्हाला सांगितलं मी फक्त 3 भाज्यापासून ही भाजी बनवली, तर पावभाजी मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केला, एक पॅकेट पूर्ण टाकले मी, कारण की भाजी जास्त होती म्हणून. कमी असेल तर तुम्ही 1-2 चमचे टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट जी घरातली असते ती टाकली. तुम्हाला जर मसाला करून त्याच्यामध्ये टाकायचा असेल, मसाला म्हणजे आपण मसाले बनवतो आपण भरून कालून करण्यासाठी, तसं केलं तर तरी तुम्ही चालेल, काही हरकत नाही आहे, पण त्याने टेस्ट पावभाजीसारखी येत नाही. आता तुम्ही बघू शकता मी मसाला जास्त काही ॲड केलं नाही, जे पावभाजी गरम मसाला आणि लाल तिखट आणि हळद एवढंच टाकलं. तर आपण हे चांगलं एकजीव करून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ. एकदम त्याचा पूर्ण कलर चेंज होते, बघू शकता तुम्ही. लाल तिखट तुमच्या याच्या मनावर कमी तिखट असेल तुम्ही याच्यात काश्मीरी पण वापरू शकता. काश्मीरीने कसं कलर तरी पण येते आणि कलर पण लाल होतो. तेही मी लाल मिर्च पावडर ही घरची टाकली, माझ्या आईने बनवलेली. आता याच्यामध्ये आपण जे मॅश केलेलं फ्लावर, बटाटा आणि एक टोमॅटो आहे ते सगळं आपण मिश्रण याच्यामध्ये टाकून ते मिक्स करू आणि हे टाकण्याला चांगलं एकजीव करून घेऊ. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा आहे की जेणेकरून आपल्याला भाजी खाली लागेल. गॅस कमी याच्यावर, कारण की ऑलरेडी हे सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे या भाजीला जास्त वेळ लागत नाही. भाज्या एकदम शिजल्या का बस फक्त एखादी 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊ, जोपर्यंत त्याचा पूर्ण कलर चेंज होत नाही तोपर्यंत चांगलं चमच्याने चांगलं मिक्स करू. तुम्ही बघू शकता, हां जेवढी पावभाजी असेल लालमध्ये एकदम तशी तर होणार नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितले, कारण की जेवढ्या भाज्या पाहिजे तेवढ्या भाज्या नाही आहेत माझ्याकडे, पण तरीसुद्धा मी तशी टेस्ट जशी पाहिजे तशीच मी बनवली. चवीपुरती मीठ टाकूया. मी ऑलरेडी पण पहिले मीठ टाकलं होतं थोडं, त्याच्यामुळे मी आता थोडं कमी टाकलं आहे. शिजताना पण टाकलं होतं आणि टोमॅटो कांद्यासाठी पण टाकलं होतं. पुन्हा एकदा चांगलं एकजीव करून घेऊ आणि हे सगळे एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला फक्त 5 मिनटं त्याची एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून जे आपण मसाले वगैरे टाकलेत त्याचा तो वास सुवास जो असतो तो सगळ्या भाजीला लागेल, जेणेकरून. तर फक्त 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचे आणि 5 मिनटं झाल्यानंतर मस्त भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यावर फिरवून एकदम फिरवायची अशी, परत एकजीव करून घ्यायचे की जेणेकरून त्या कोथिंबीरचा पण वास त्याला लागेल. बघा एकदम छान दिसते, जरी ती लाल झाली नाही पण भाजीसारखी भाजी वाटते, खूप छान. एकदम माझ्या मुलांनी खाल्लं तर एक बोलले मम्मी खूप छान झाली, मस्त झाली, त्यांनासुद्धा आवडली. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आहे की नाही, काहींना वाटतं की भाज्यांना तर पावभाजी कशी बनवायची, तुम्ही बघू शकता मी फक्त 3 भाज्यांपासून पावभाजी बनवली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. आणि आपण आता मी सर्व पण प्लेटमध्ये पण काढणार आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही पावसुद्धा घेतले होते, पावभाजी म्हटलं पाव तर पाहिजेलच. एका प्लेटमध्ये काढलं होतं, एकदम छान वाटत होती, थोडी घट्ट वाटत होती पण मग ठीक आहे. आता पावभाजी म्हणजे थोडीशी पातळ असते पण तशी झाली नाही आहे, पण प्रयत्न माझा सक्सेसफुल झाला आहे, खूप छान झालं आहे. माझ्या सगळ्यांनी मनापासून खाल्ली, बघू शकता. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तर गाईज, तुम्हाला हा माझा व्हिडिओ, ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला स्टेप एकदम सिम्पल पद्धतीने पावभाजी बनवली. पावभाजी केली का थोडा रस्सा असतो त्याच्यामध्ये, पण ही खूप घट्ट झाली. जेवढं माझ्याकडे अवेलेबल होतं तेवढं मी बनवलं. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.